इयत्ता बारावी, विषय बालविकास, प्रकरण दुसरे, विकासाची तत्वे, स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायामधून सुयोग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. एक, शरीराच्या मध्यापासून दोन्ही बाजूंकडे होणाऱ्या विकासाला डॅश विकास म्हणतात. पर्याय: मस्तकानुवर्ती विकासाचा नमुना, अक्षानुवर्ती विकासाचा नमुना, विकासाचा नमुना. तर याचं उत्तर आहे ब, अक्षानुवर्ती विकास. दोन, जन्मापासून व्यक्तीमधील बंदिस्त गुणवैशिष्ट्य मोकळी होत जाणे या प्रक्रियेला डॅश म्हणतात. उत्तर परिपक्वता. तीन, नलिकाविरहित ग्रंथी डॅश असतात. अंतस्त्रावी. चार, हाडे कठीण होण्याच्या प्रक्रियेला डॅश म्हणतात. खनिजीकरण. पाच, अर्भक त्याच्या सभोवतालच्या वातावरणातील व्यक्तींकडून सामाजिक संकेत घेऊन वर्तन करतात, त्याला डॅश म्हणतात. तर त्याला म्हणतात सामाजिकरण. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहून कारणे द्या. एक, विकास पूर्वनिर्धारित असतो. बरोबर, कारण विकासाचे अनेक पैलू जसे की शरीराची वाढ, शारीरिक क्षमता, वयानुसार घडणारे बदल हे अनुवंशिकतेनुसार ठरलेले असतात. त्यामुळे विकासाला एक नैसर्गिक क्रम असतो. दोन, मस्तकानुवर्ती विकासक्रमात विकास डोक्याकडून पायाकडे होतो. उत्तर बरोबर, कारण या विकासक्रमात जिथे मुलं पहिल्यांदा डोक्याचे नियंत्रण शिकतात, मग खांदे, मग हात आणि शेवटी पाय. तीन, चालणे व बसणे ही व्यक्तिविशिष्ट कार्ये आहेत. चूक, कारण चालणे व बसणे ही जातीविशिष्ट कार्ये आहेत. सर्व बालके योग्य वयानंतर ही क्रिया करतात, त्यासाठी प्रशिक्षण आवश्यक नसते. व्यक्तिविशिष्ट कार्य वेगवेगळ्या मुलांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने विकसित होतात. उदाहरणार्थ गाणं म्हणणं, चित्र काढणं. चार, जातीविशिष्ट कार्यांना प्रशिक्षणाची गरज नसते. उत्तर बरोबर, कारण ही कार्य जन्मजात असतात. उदाहरणार्थ रांगणे, चालणे, बोलणे. योग्य वयानंतर ही क्रिया आपोआप विकसित होतात. पाच, अनुवंशिकता आणि वातावरण हे विकासातील प्रमुख घटक आहेत.
बरोबर, कारण मुलांचा विकास त्यांच्या जन्मजात गुणधर्मावर आणि वाढीच्या वातावरणावर अवलंबून असतो. सहा. शरीराला आवश्यक असणाऱ्या पोषक घटकांचा अभाव म्हणजेच कुपोषण. उत्तर बरोबर, कारण जेव्हा शरीराला योग्य प्रमाणात प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे मिळत नाहीत तेव्हा कुपोषण होते. सात. जी बालके नियमित व्यायाम करतात ती बालके निरोगी, क्रियाशील आणि उत्तम कार्य समन्वय दर्शवतात. उत्तर बरोबर, कारण व्यायामामुळे शरीर तंदुरुस्त राहते, स्नायू मजबूत होतात आणि मेंदू शरीर यामधील समन्वय सुधारतो. प्रश्न तिसरा, जोड्या लावा. ग्रंथी आणि त्यांचे कार्य. तर याचे उत्तर बघू मित्रांनो. स्वादुपिंड रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवणे, अंडाशय स्त्रीच्या प्रजनन संस्थेच्या वाढ विकासावर नियंत्रण, मस्तिष्क किंवा पीयूषिका वाढीवर नियंत्रण, रेतपिंड पुरुष प्रजनन संस्थेच्या वाढ विकासावर नियंत्रण, कंठस्थ चयापचयाच्या गतीवर नियंत्रण. प्रश्न चौथा, यादी करा. एक. विकासाची तत्वे. उत्तर सातत्य व सलगता, एकसारखेपणा व वेगवेगळेपणा, सर्वांगीणता, क्रमबद्धता, दर व्यक्तीची विशिष्ट गती. दोन. वाढ विकासावर परिणाम करणारे घटक. उत्तर अनुवंशिकता, वातावरण, पोषण, व्यायाम, रोग. तीन. अंतस्त्रावी ग्रंथींची नावे. उत्तर पीयूषिका, कंठस्थ, स्वादुपिंड, अंडाशय किंवा वीर्यपिंड, अधिवृक्क. चार. कुपोषणाची कारणे. उत्तर अपुरे व असंतुलित अन्न, अज्ञान, दारिद्र्य, रोग. पाच. प्रतिक्षिप्त प्रतिक्रिया. उत्तर डोळ्यात काही गेले तर झपाट्याने झाकणे, गरम वस्तूला स्पर्श केल्यावर हात मागे घेणे. सहा. सामाजिक संकेत. नमस्कार करणे, हसणे, रडणे, आवाजाच्या दिशेने पाहणे. प्रश्न पाचवा, रिकामे चौकोन पूर्ण करा. एक. अनुवंशिकता वाहून आणणारी दोरीसारखी रचना. उत्तर गुणसूत्र. दोन. विकासातील मार्गदर्शक सूचक मापदंड. तीन. दोन मेंदू शिरामधून रासायनिक पदार्थांद्वारे संदेश नेऊन शरीराकडे पोहोचवण्यासाठी असलेली बारीक फट सिनॅप्स.
प्रश्न सहावा, टिपा लिहा. एक. संवादाची वाचापूर्व रूपे.
वाचापूर्व संवाद हा हावभाव, चेहऱ्यावरील भावना, डोळ्यांचा संपर्क, शरीरभाषा, चित्रे, रेखाटन व हालचाली याद्वारे घडतो. शब्दांचा वापर न करता भावना व्यक्त करण्याचे हे साधन आहे. अवाचिक संवादातून मुलांना आणि प्रौढांना एकमेकांच्या भावनांची जाणीव होते व आपुलकी वाढते. दोन. अर्भकावस्थेतील सामाजिक विकास. अर्भक जन्मल्यानंतर आईशी भावनिक बंध निर्माण करतो. रडणे, हसणे, हातवारे यातून तो आपली गरज व्यक्त करतो. पुढे तो कुटुंबियांशी परिचय करून घेतो, खेळण्यात रस दाखवतो, इतर मुलांशी संवाद साधतो. प्रेम, काळजी, प्रोत्साहन व सुरक्षित वातावरण या सामाजिक विकासाला चालना देतात. तीन. प्रसूतीपूर्व वातावरण. गर्भाच्या वाढीसाठी प्रसूतीपूर्व वातावरण अत्यंत महत्त्वाचे आहे. आईने संतुलित आहार घ्यावा, स्वच्छतेकडे लक्ष द्यावे, पुरेशी विश्रांती घ्यावी. तणावमुक्त जीवन, योग्य व्यायाम, सवयी आणि प्रेमळ वातावरण गर्भाला निरोगी ठेवते. आईच्या विचारांचा आणि मानसिक स्थितीचाही गर्भावर परिणाम होतो. चार. अर्भकावस्थेतील कारक विकास. अर्भकाच्या विकासावर अनेक घटकांचा परिणाम होतो. अनुवंशिकता, आहार, देखभाल, स्वच्छता, औषधोपचार, आईवडिलांचे प्रेम, सुरक्षित वातावरण यामुळे बाळाची वाढ होते. उत्तम पोषण, योग्य सवयी, लसीकरण व समाजातील प्रोत्साहन हे कारक विकास घडवतात. दुर्लक्ष, कुपोषण, असुरक्षितता यामुळे विकासास अडथळे येतात. पाच. प्रसूतीनंतरचे वातावरण. प्रसूतीनंतरचे वातावरण बाळाच्या आरोग्यासाठी निर्णायक ठरते. स्वच्छता, योग्य आहार, आईचे दूध, लसीकरण, खेळणी व प्रेमळ संगोपन यांचा बाळावर चांगला परिणाम होतो. सुरक्षित, आनंदी व प्रेरणादायी वातावरणामुळे शारीरिक, मानसिक, भावनिक व सामाजिक विकास घडतो. दुर्लक्ष किंवा अस्वच्छता नकारात्मक ठरते.
प्रश्न सातवा, फरक लिहा. एक. जातीविशिष्ट व व्यक्तिविशिष्ट कार्य. उत्तर, जातीविशिष्ट कार्य ही सर्वसामान्य व्यक्तीमध्ये आढळणारी कार्य असतात. ही कार्य अनुवंशिकतेवर अवलंबून असतात आणि सर्व व्यक्तीमध्ये एका विशिष्ट वयात साधारणपणे सारखेच दिसून येतात. उदाहरणार्थ चालणे, बोलणे, बसणे इत्यादी. व्यक्तिविशिष्ट कार्य. व्यक्तिविशिष्ट कार्य ही प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात दिसतात. ही कार्य व्यक्तीच्या वैयक्तिक अनुभव, अभ्यास आणि सामाजिक सांस्कृतिक घडामोडीवर अवलंबून असतात. उदाहरणार्थ गायन, चित्रकला, नेतृत्व गुण, खेळात प्रावीण्य इत्यादी. दोन. मस्तकानुवर्ती व अक्षानुवर्ती विकास.
मस्तकानुवर्ती विकास म्हणजे विकासाची प्रक्रिया डोक्यापासून सुरू होऊन टप्प्याटप्प्याने शरीराच्या खालील भागांकडे सरकते. या विकासक्रमात प्र मूल प्रथम डोक्याचे नियंत्रण मिळवते, मग मान सरळ ठेवते, नंतर बसते आणि शेवटी उभे राहते. अक्षानुवर्ती विकास म्हणजे शरीराच्या मध्यभागापासून म्हणजेच खांद्याकडून बाहेरील भागांकडे, जसे की हात, बोट विकास होणं. मुलं प्रथम खांदे हलवतात, मग हात आणि शेवटी बोटांनी स्नायू पकडू शकतात. तीन. विश्रांती व व्यायाम. विश्रांती. विश्रांती म्हणजे शरीराला शांत व स्थिर ठेवून थकवा दूर करणे. झोप ही विश्रांतीचा सर्वात महत्त्वाचा प्रकार असून ती शरीराच्या पुनर्निर्मितीसाठी आवश्यक आहे. विश्रांतीमुळे मानसिक शांतता मिळते, मेंदू व शरीर ताजेतवाने राहते. व्यायाम. व्यायाम म्हणजे शारीरिक हालचालीमधून मिळणारी क्रियाशीलता. व्यायामामुळे स्नायू बळकट होतात, शरीर सशक्त राहते आणि आरोग्य चांगले टिकते. यामध्ये खेळ, धावणे, सायकल चालवणे यासारख्या क्रिया येतात. चार. दुरावण्याची चिंता व समोर असणाऱ्या ओळखीची अनोळखी व्यक्तीची चिंता. दुरावण्याची चिंता. दुरावण्याची चिंता ही त्यावेळी होते जेव्हा बालक आई, वडील किंवा मुख्य काळजीवाहक व्यक्तीपासून दूर होते. अशा वेळी मुलं रडतात, चिडतात किंवा अस्वस्थ होतात. हे विशेषतः आठ ते अठरा महिन्यांच्या वयात जास्त दिसून येते. समोर असणाऱ्या अनोळखी व्यक्तीची चिंता. समोर असणाऱ्या अनोळखी व्यक्तीची चिंता ही अशा वेळी होते जेव्हा बालकासमोर अनोळखी व्यक्ती येते. मुलं त्या व्यक्तीकडे न पाहता आईच्या कुशीत लपतात, रडतात किंवा घाबरतात. प्रश्न आठवा, संज्ञा स्पष्ट करा. एक. अनुवंशिकता. उत्तर, आई वडिलांकडून संततीकडे येणाऱ्या जन्मजात गुणवैशिष्ट्यांच्या प्रसारणाची प्रक्रिया म्हणजे अनुवंशिकता होय. यामध्ये बाळाचे रंग, उंची, बुद्धिमत्ता, काही आजारांची प्रवृत्ती इत्यादी गोष्टी येतात. दोन. कुपोषण. शरीराला आवश्यक त्या पोषण तत्वांचा म्हणजेच प्रथिने, जीवनसत्व, खनिजे इत्यादींचा अभाव झाल्यास निर्माण होणारी अवस्था म्हणजे कुपोषण होय. यामुळे बालकाची वाढ खुंटते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते व शारीरिक मानसिक विकासावर परिणाम होतो. तीन. अंतस्रावी ग्रंथी. उत्तर, शरीरात थेट रक्तप्रवाहात संप्रेरक सोडणाऱ्या नलिकाविरहित ग्रंथी म्हणजे अंतस्रावी ग्रंथी होय. या ग्रंथींचा उपयोग शरीराच्या वाढ, चयापचय, प्रजनन व मूड नियंत्रणासाठी होतो. उदाहरणार्थ पियुषिका, थायरॉइड, स्वादुपिंड इत्यादी.
चार. अर्भकाचे उद्दीपन. उत्तर, अर्भकाच्या ज्ञानेंद्रियांना उद्दीपित करून त्यांच्या मेंदूचा, संवेदनेचा व वर्तनाचा विकास घडवण्याची प्रक्रिया म्हणजे अर्भकाचे उद्दीपन होय. उदाहरणार्थ आवाज, रंग, गंध, स्पर्श यांच्याद्वारे बाळाशी संवाद साधणे. पाच. वैकासिक मापदंड. उत्तर, बालकाच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक व भावनिक विकासाचे वयानुसार निश्चित केलेले टप्पे म्हणजे वैकासिक मापदंड होय. हे मापदंड विकासाच्या प्रगतीचे निरीक्षण करण्यासाठी वापरले जातात. उदाहरणार्थ सहा महिन्याचे मूल बसते, एक वर्षाचे चालते.